आपण पाहत आहात S B nine Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
साहेब वाघ साहेब यांचं दोन वर्ष कार्यकारी अ, पूर्ण झाला व अतिशय चांगल्या पद्धतीने गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं. त्यासाठी आज आम्ही आर पी आयचे सर्व टीम व तालुक्या पलूस तालुक्याचे आपले विधानसभा क्षेत्र अध्यक्ष, त्यानंतर वाहतूक संघटनेचे अध्यक्ष, त्यानंतर युवक संघटनेचे अध्यक्ष व तासगाव शहराच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करण्यात आलं व पुढील का वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या आणि इथून पुढं तुमच्याकडनं गोरगरिबांना न्याय मिळावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करण्यात आली आणि शुभेच्छा देऊन आम्ही.